राजकारण्यांना खडेबोल सुनवा, साहित्यिकांमधील धमक कमी झाली आहे, राज ठाकरे यांनी टोचले कान. मी आजवर जे काही बोललो, भाषणं केली, सोशल मीडियावर त्यावर काय काय बोललं जातं हे मी वाचत नाही, मी त्या भानगडीत पडत नाही, असे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. नुकतेच पुण्यात मराठी साहित्य संमेलनाच्या बोधचिन्हाचं अनावरण करण्यात आलं आणि यावेळी राज ठाकरे यांनी दमदार भाषण केलं. माझ्या आयुष्यातील सर्वात छोटं भाषण आज करणार आहे. साहित्यिकांसमोर आपण काय बोलावं, आम्ही त्यांची भाषणं वाचून पुढे जातो तेव्हा त्यांच्यासमोर बोलायचं नसतं, फक्त ऐकायचं असतं असं मला वाटतं. मला वाटतं की हे फोटोज काय ते सांगत आहेत. महाराष्ट्र म्हणजे काय, महाराष्ट्राचं वेगळेपण काय आहे, इतर राज्यांपेक्षा काय आहे वेगळं, असं राज ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. साहित्यिकांच्या कार्यक्रमाला मला बोलावलं, अशा ठिकाणी आमची काय गरज असते? मराठी साहित्य वाढवण्यासाठी जी गरज लागेल त्यावेळी आम्ही आहोतच, अन्यथा आम्हाला ऐकायला बोलवावं, बोलायला बोलवू नये. राज्यातील साहित्यिक कवी पाहत आलो, तो मराठी बाणा म्हणतो, तो प्रत्येकाच्या अंगात रुजलेला असायचा. योग्य वेळी जे ठणकावून सांगणं, राजकारण्यांना बिघडलेल्या सांस्कृतिक आणि इतर गोष्टींना ठणकावून सांगण्याची धमक, हिंमत होती, ती आज कमी दिसते असं वाटतंय, असंही राज ठाकरे यांनी म्हटलेलं आहे.
माझ्या आयुष्यातलं सर्वात छोटं भाषण मी आज करणार.
गेला तो वर.
साहित्यिकांसमोर आपण काय बोलावं? आम्ही बोलण्यासाठी म्हणून जे भाषा आम्हाला देतात किंवा त्यांची भाषा वाचून आम्ही पुढे जेव्हा जातो त्यांच्यासमोर आम्ही बोलायचं नसतं, त्यांच्यासमोर आम्ही ऐकायचं असतं. पण मला असं वाटतं की एवढी प्रचंड उज्ज्वल परंपरा आज हे फोटोच काय ते सगळं सांगतात की महाराष्ट्र म्हणजे काय आणि महाराष्ट्राचं वेगळेपण काय आहे आणि ते इतर राज्यांपेक्षा वेगळं काय आहे. आज संजय नहार यांनी मला इथे येण्याची गरज घातली. मला खरं तर कळत नाही की अशा ठिकाणी आमची काय गरज असते. आपली साहित्य, मराठी साहित्य वाढवण्यासाठी म्हणून ज्या ज्या गोष्टींची गरज लागेल, मदत लागेल, त्याला आम्ही आहोतच. मी हे निश्चित माझ्या वतीने नक्की सांगू शकतो. पण अन्यथा आम्हाला काही या साहित्य संमेलन आणि या सगळ्या गोष्टींमध्ये ऐकायला बोलवावं, बोलायला बोलू नये. पण महाराष्ट्रातले साहित्यिक मी गेले अनेक वर्ष मी पाहत आलो, कवी पाहत आलो.
तो मराठी बाणा ज्याला म्हणतो ना आपण, तो मराठी बाणा प्रत्येकाच्या अंगात मनात रुजलेला असायचा आणि योग्य वेळी जे ठणकावून सांगणे राजकारण्यांना, बिघडलेल्या एकूणच सांस्कृतिक आणि बाकीच्या सगळ्या गोष्टींना जे ठणकावून सांगण्याची जी धमक, हिंमत जी काही वर्षांपूर्वी जी होती, मला ती आज मला कुठेतरी कमी दिसते असं निश्चित वाटतंय. आजचा जा महाराष्ट्राचा झालेला सगळा खेळ, महाराष्ट्राचं झालेलं, मी परवा दिवशीच एक ते महाराष्ट्राची खरं तर सर्कस झाली. कोणी विदूषकी चाळे करतंय, कोणी मंत्रालयात जाळ्यांवरती उड्या मारतंय. खरं तर कित्येक लोक महाराष्ट्रामध्ये राजकारणामध्ये असे आहेत की त्यांना जाळ्यांशिवायच्या इमारतीवरनं उड्या मारायला लावले पाहिजे. पण ज्या प्रकारची भाषा महाराष्ट्रामध्ये सध्या राजकारणामध्ये वापरली जाते किंवा ज्या प्रकारच्या गोष्टी कशाला काही दरबंद नाही अशा प्रकारच्या गोष्टी ज्या महाराष्ट्रामध्ये होत आहेत, तिथे त्यांना कान धरून त्यांना जमिनीवरती आणणं आणि त्यांना शिकवणं, समजवणं, सांगणं हे मला असं वाटतं तुमचं सगळ्यात मोठं कर्तव्य आहे असं मी मानतो.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.